जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं कार्तिक ॲग्रोटेक या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा कापूस लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि जबरदस्त माहिती तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. आणि ही माहिती म्हणजे कापूस पिकावरील थ्रिप्स, मावा, पांढरी माशी, तुडतुडे यावर नियंत्रण आणि कापूस पिकावरील लाल्या रोगावर जबरदस्त नियंत्रण. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता लक्षात घ्या, सध्या भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचं कापूस पीक हे 90 दिवसाच्या दरम्यान आहे आणि अशा वेळेस कापूस पिकात दाटी झालेले बघायला मिळते आणि कापूस पिकाची पानं ही लालसर पडलेले दिसून येतात. तर हे का होत आहे तर लक्षात घ्या, हा जो काही थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडे असतील, पांढरे माशी असेल किंवा रसशोषक किडे असतील आहेत, यांचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात झालेला आहे. दाटी जास्त प्रमाणात झाल्यामुळे आणि आपल्या कापसाच्या पानांवर वरूनही आणि पाठीमागूनही जास्त प्रमाणात अटॅक करतात. परिणामी तेथील अन्नद्रव्य उडून येतात आणि आपले कापूस पीक लालसर झालेले आपल्याला दिसून येतात. मग यावर नियंत्रण मिळवायचे तरी कसे? तर मी तुम्हाला जबरदस्त फवारणी सांगणार आहे, प्रभावी असं कीटकनाशक सांगणार आहे. टोटल 3 ते 4 प्रकारची कीटकनाशक सांगणार आहे. यापैकी तुम्ही कोणतेही एक कीटकनाशक घेऊन याची लागलीच फवारणी करू शकता. कापूस पिकावर असणारा लाल्या रोगावर प्रभावी असं नियंत्रण मिळवण्यासाठी पहिलं जे महत्त्वाचं कीटकनाशक सांगतोय तर ते म्हणजे पोलीस. जे गरडाचं पोलीस आहे ते प्रतिपंपासाठी आपल्याला 8 ते 10 ग्रॅम प्रमाणे याप्रमाणे घेऊन याची फवारणी करायचं आहे. जो की तुमचा 15 लिटरचा असेल त्याच्यासाठी 8 ते 10 ग्रॅम. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे दुसरं कीटकनाशक सांगणार आहे तर ते अगदी जबरदस्त आहे, कारण हे थ्रिप्सवरही नियंत्रण देते आणि जे काही आपली बोंडअळी आहे, पुढे जाऊन आपल्या पिकावर बोंडअळी येणार आहे त्यावर देखील नियंत्रण मिळवण्याचे काम करणार आहे. ते म्हणजे डेलिकेट. ते डेलिकेट आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी आपल्याला 10 ml याप्रमाणे घेऊन याची फवारणी आपण करायची.
आहे. त्यानंतर तिसरे म्हणजे बायर कंपनीचे जंप आहे. हे 15 लिटर पंपासाठी आपल्याला 2 ग्रॅम घेऊन याची फवारणी करावी. त्यानंतर अजून एक महत्त्वाचं कीटकनाशक म्हणजे रॉनफेन असेल, याची देखील फवारणी करू शकता. त्यानंतर जे SLR 525 असेल याची देखील आपण फवारणी करून जबरदस्त उत्पादन आणि उत्पन्न मिळवू शकतो. पण ह्या कापूस पिकावर थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक, पांढरी माशी आणि मुख्य म्हणजे जो काही आपला लाल्या रोग आहे तर यावर कशा प्रकारे नियंत्रण मिळवता येईल, 4 ते 5 प्रकारची मी तुम्हाला प्रभावी अशी रिझल्ट देणारी कीटकनाशके सांगितली आहेत. त्यातील कोणतेही एक कीटकनाशक उपलब्ध करा आणि लागलीच ताबडतोब फवारणी करून घ्या. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कापूस पिकावरील थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक किडी, पांढरी माशी आणि महत्त्वाचा म्हणजे लाल्या रोग, कापूस पिकाची पाने लालसर होत असतील तर यावर कशा पद्धतीने नियंत्रण मिळवायचे, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली असेल तर ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे आणि समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण असेच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांबरोबर शेअर करा. भेटूयात पुढील अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.